कातकरी अस्तित्व अभियान आणि श्रमजीवी संघटना आयोजित कातकरी गायन स्पर्धेचं आयोजन आम्ही MASHAL न्यूज नेटवर्क या चॅनलवर करत आहोत. कातकरी समाज कसा राहतो, कुठे राहतो, ते काय काम करतात, बयानामागून बयाने घेतात आणि त्या पैशांचं काय करतात, शेवटी ते कुठेतरी गुलाम बनूनच राहतात. त्यांना खायला काय मिळतं, ते काय पितात, मेहनतीची सर्वात जास्त कामं कातकरी समाजच कसा करतो, त्याचबरोबर निमूटपणे मालकाची मारहाण ते कशी सहन करतात, ते सर्वांनाच का घाबरतात, त्यांना सर्वजण कसे लुटतात, त्यांना मारणारे मजेत कसे राहतात, आजारी पडल्यानंतर ते काय करतात, ते काम त्यावेळेस कसं करतात, व्यसनांच्या आहारी जाऊन दारिद्र्यात आयुष्यभर खितपत कसे पडतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला हवी आहेत. आणि म्हणूनच या प्रश्नांची उत्तरं मागणारी, अर्थात चीड निर्माण करणारी आणि त्याचबरोबर कातकरी समाजाची कमतरता दाखवून काहीशी हसवणारी अशा दोन प्रकारची गाणी तुम्ही जर आम्हाला लिहून पाठवलीत किंवा गाऊन पाठवलीत तर तुमचा या स्पर्धेमध्ये सहभाग होईल. स्पर्धेची अंतिम तारीख आहे 30 ऑक्टोबर 2024. तोपर्यंतच तुम्ही ही गाणी व्हॉट्सअप क्रमांक आहे 9867011100 या क्रमांकावर पाठवू शकता. पहिलं क्रमांक ज्याला मिळेल त्याला 9,999 रुपयाचं प्रथम बक्षीस, 5,555 रुपयांचं दुसरं बक्षीस आणि 3,333 रुपयांचं तिसरं बक्षीस आणि त्याचबरोबर सगळ्यांना स्मृतिचिन्ह ही श्रमजीवी संघटना ही देणार आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारची बक्षिसं मिळतील, स्मृतिचिन्ह मिळतील आणि त्याचबरोबर तुमची गाणी या आमच्या चॅनलवर प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणूनच आजपासून तर 30 ऑक्टोबरपर्यंत आपण आपली गाणी ही लिहून वा गाऊन पाठवावीत.